आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मुचंडी तालुका जत जिल्हा परिषद कन्नड शाळेस सस्टेन महिंद्रा कंपनीच्या सी एस आर टीमची भेट देऊन शाळेच्या विविध शैक्षणिक व सहशालेय उपक्रम पाहून सी एस आर ॲक्टिव्हिटीसाठी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड केंद्र शाळा मुचंडी शाळेची निवड करून शालेय अत्यावश्यक सोयी सुविधा व विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबविण्याची ग्वाही दिली होती. सस्टेन बाय महिंद्रा गुजरात या कंपनीचे सी एस आर टीमचे सर्व सदस्य व प्रमुख शाळेस सदिच्छा भेट दिले. त्यांचा शाळेच्या वतीने स्वागतपर सत्कार करण्यात आले. शाळेत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, कंपास पेटी वाटप केले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रेरणा देण्यासाठी क्विज कॉम्पिटिशन घेण्यात आले. विजेत्या अनुक्रमे तीनही संघाला ट्रॉफी व मेडल बक्षीस स्वरूपात देऊन विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांसाठी सोमवारी चित्रकला स्पर्धेचे आयोजन व शालेय परिसरात वृक्षारोपण करण्याचे नियोजन करण्यात आले. उपस्थित सर्व सदस्य व प्रमुख यांनी शालेय परिसर व विद्यार्थ्यांची गुणवत्ता, त्यांच्या अंगी असलेल्या विविध कलागुण आणि कौशल्य पाहून आनंदाने खूप भारावून गेले. ही शाळा आम्हाला सरकारी शाळा वाटत नाही, हा एक खाजगी शाळा वाटत आहे. एवढी शाळा सुस्थितीत व शिस्तीत चालवित आहात, आम्हाला खूप अभिमान वाटतो. एस एम सी, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. सस्टेन बाय महिंद्रा कंपनीचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.